नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत सोयाबीनचे व्हेज कटलेट. भाज्यांचं cutlet तर तुम्ही नेहमी बनवत असाल, पण एकदा सोयाबीनचे व्हेज कटलेट बनवून नक्की पहा, खूप मस्त लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर सोयाबीनचे व्हेज कटलेट बनवण्यासाठी इथे मी एक वाटी सोयाबीन घेतलेले आहे, जे मी तासभर पाण्यात भिजत ठेवले होते. तुम्ही गरम पाण्यात सुद्धा भिजत ठेवू शकता. तर आता काय करणार आहोत, हे जे सोयाबीन आहे ते पाण्यामधून काढून एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. त्यानंतर मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे एक गोष्ट लक्षात असू द्या, पाणी जे आहे ते पूर्णपणे काढून मगच मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर दोन ब्रेडचे स्लाइस मिक्सरच्या भांड्यात घालून त्याचे ब्रेड क्रम्स बनवून घेतले होते, ते घालून घेऊयात. त्यासोबतच अर्धी वाटी बारीक चिरून ढोबळी मिरची घेतली ती घालूयात. त्यानंतर एक वाटी गाजर किसून घेतलेला आहे, ते सुद्धा यामध्ये घालून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या घालू शकता. त्यासोबतच दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घातलेत. त्यानंतर दोन उकडलेले बटाटे स्मॅश करून घालायचेत. तर आता काही ड्राय मसाले घालून घेऊयात. तर एक चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर आणि एक चमचा लाल तिखट घालायचे. तिखटाचे प्रमाण हे आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. त्यासोबतच एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घालूयात. त्यानंतर मुठभर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बाइंडिंगसाठी दोन ते तीन चमचे कॉर्नफ्लोअर घातलेला आहे. तर आता चवीपुरतं मीठ घालून घातलेले सगळे जिन्नस जे आहेत ते एकजीव करून घ्यायचेत. सगळं काही मिक्स करून झालं की हे जे मिश्रण आहे त्याला शेप देऊन घेऊयात. जसं आपण बटाटे वडे बनवताना जसा गोल शेप देतो त्याच शेपमध्ये या मिश्रणाला गोलाकार शेप द्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता कटलेट्सला शेप देऊन झालेला आहे. तर आता याला शॅलो फ्राय करून घेऊयात. आपण जेवढं प्रमाण घेतलेलं आहे त्यामध्ये चौदा ते पंधरा कटलेट्स बनवून तयार होतात. त्यानंतर शॅलो फ्राय करण्यासाठी एका कढईमध्ये दोन ते तीन टेबलस्पून इतकं तेल घातलेलं आहे. तेल छान तापलं की गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आहे. फ्राय करण्यासाठी तुम्ही कोणतंही नॉनस्टिक भांडं घेऊ शकता, ज्यामुळे कटलेट्स जे आहेत ते तळाशी लागणार नाहीत. तर आता एक एक कटलेट्स तेलामध्ये सोडून देऊयात. तर आता कटलेट्स जे आहेत ते लो टू मीडियम हीटवर दोन्ही बाजूने छान असे सोनेरी रंगावर फ्राय करून घेऊयात.
मीडियम हीटवर साधारणतः फक्त तीन चार मिनटं लागतात फ्राय होण्यासाठी. तर इथे तुम्ही बघू शकता एका बाजूने मस्त असे फ्राय झालेले आहेत, तर दुसरी बाजू देखील फ्राय करून घेऊयात. तर दोन्ही बाजूने कटलेट्स जे आहेत ते फ्राय करून घेतले आहेत. फ्राय करून झाल्यावर एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने मी सगळे कटलेट्स फ्राय केले आहेत. तयार झालेले कटलेट्स तुम्ही सॉसबरोबर सुद्धा सर्व करू शकता किंवा असेच सुद्धा खायला खूप छान लागतात. तर रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत Ujwala's kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.